नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academyच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. सर्वात पहिल्यांदा प्रत्येक विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि या लढ्यामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येकांचं हार्दिक अभिनंदन तसंच कौतुक. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्यांची बाजू मांडली, पुराव्यासहित बाजू मांडली, जे काही त्रुटी या प्रोसेसमध्ये होत्या, ज्या काही लॅकोना याच्यामध्ये होता, मग ते तुमचे सेंटर लांबचे येत असेल त्या गोष्टी आहेत, अनऑथराईज सेंटर असेल, असे सेंटर्स की जिथे सोयी सुविधा किंवा ऑथेंटिसिटी नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी मागच्या कित्येक दिवसापासनं विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थ्यांनी ज्या पद्धतीने मांडल्या त्या सगळ्या गोष्टींचं खरंच खूप कौतुक आहे. आणि परत एकदा तुमचं अभिनंदन, कारण शेवटी सामान्य प्रशासन विभागाने ही नोटीस काढली आहे की ही एक्झाम आता पोस्टपोन झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुमचे जे काही आंदोलन होतं हे शिस्तप्रिय मार्गाने, शांत मार्गाने आणि खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी तिथे ज्याला म्हणतो त्यांची मागणी जी रास्त मागणी होती ती मांडली. मागच्या कित्येक दिवसापासून विद्यार्थी प्रतिनिधी असेल, विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, हे तिथे येत होत्या, जागेवरती येत होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येक वेळेस विद्यार्थी प्रतिनिधी कम्युनिकेशन करताना त्यांची बाजू एकदम प्रॉपर वेनी मांडून धरत होते आणि लावून धरत होते. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आता जे काही नोटिफिकेशन किंवा सामान्य प्रशासन विभागाचे जे उपायुक्त आहे, बरोबर आहे, त्यांनी जे नोटीस काढलेली आहे किंवा जाहीर प्रकटन म्हणूया आपण, याच्यामध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी मेन मान्य केलेल्या आहेत. इवन दो याच्यामध्ये त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की उमेदवारांना जे काही गैरसोयीबद्दल महापालिका प्रशासनाने दिलगिरी व्यक्त केलेली आहे. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, याच्या पुढे सुद्धा अशा प्रकारच्या एक्झामिनेशन होताना, कारण बऱ्याचशा एक्झामिनेशनमध्ये एक्झामिनेशन आपल्या पाईपलाईनमध्ये आहेत, तर याची अगोदरच काळजी घेतली पाहिजे. ह्या पद्धतीने यासमोर आपण त्यांच्याकडनं अपेक्षा करूया, कारण प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांनी आंदोलन करणं, त्यानंतर पोस्टपॉन होणं परीक्षा, कारण आपण सगळे कित्येक दिवसापासून एक्झामची वाट बघत असतो, तयारी करत असतो, एक एक महिना आपण कसं ज्याला म्हणतो आपण की सर्व्हाइव्ह करतो हे आपल्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे नक्कीच याच्यापुढे शासनाने ही पण काळजी नक्कीच घ्यायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, की अशा गोष्टी होऊच नये, जेणेकरून आपल्या विद्यार्थी मित्रांना वेळेत सगळ्या परीक्षा चांगल्या पद्धतीने देता येईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट याच्यामध्ये महत्त्वाची त्यांनी हीच दिलेली आहे की आता ही एक्झामिनेशन जी ती पोस्टपोन झालेली आहे आणि जे काही नोटिफिकेशन, जे काही अपडेट याच्या पुढे येतील ते त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरतीच येतील. आता सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपल्या लढ्याला जे स्पेसिफिकली यश मिळालेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आता आपल्याला परत एक ब्रिदिंग टाइम मिळालेला आहे, एक वेळ मिळालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वेळेचा सदुपयोग करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
कारण जी एक्झामिनेशनसाठी आपण ज्याला म्हणतो आपण की विद्यार्थी मित्रांनी लढा दिला, ज्याच्यासाठी दिला, ते आता सॉल्व्ह झालेलं आहे. आता याच्या पुढे जबाबदारी आहे विद्यार्थ्यांची. विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे की ह्या सगळ्या गोष्टींचा कशा चांगल्या पद्धतीने आपल्याला यशामध्ये रूपांतर करता येईल या सर्व गोष्टींचं, ते एकमेव महत्वाचं आहे. तर आता एकच लक्षात ठेवायचं, पोस्टपोन झाली म्हणजे खूप लांब जाईल किंवा अजून काही होईल अशातला भाग नाही. इथून पुढे तुमचा प्रत्येक दिवस, प्रत्येक तास हा खूप महत्वाचा आहे अभ्यासाच्या दृष्टीने. तर या छोटेखानी व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला आवाहन करू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो की आता इथून पुढे फक्त आणि फक्त आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि ही पोस्ट मिळवायची आहे. पुनश्च एकदा सगळ्या विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनींचं हार्दिक अभिनंदन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे विद्यार्थी प्रतिनिधी असतील, त्यांचे मित्रपरिवार असेल किंवा सर्व या आंदोलनाला पाठिंबा देणारे जे काही असतील घटक, त्या सगळ्यांचं परत एकदा अभिनंदन आणि धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, जे काही ड्युरेशन आता आपल्याकडे राहिलेलं आहे त्याच्यात चांगल्या पद्धतीने अभ्यास करून या ज्याला म्हणतो आपण कष्टाचं यशात रूपांतर आपल्याला करायचं आहे. धन्यवाद.